11वी 12वी science, NEET, JEE, CET, NATA अशा सर्व स्पर्धा परीक्षांसाठी नंबर 1चा पर्याय श्री राजलक्ष्मी Royal Academy of Science, Vita. इथे मिळतो number 1 result, number 1 teaching quality, 3D animated video lectures, live organ biology workshop, number 1 infrastructure, AC, digital classroom, library, study room, expert lectures from various fields, educational tours, exclusive workshops for personality development, Olympiad exam, foundation course, NEET, JEE, CET अशा एक्झाम्समध्ये अव्वल येणाऱ्या अकॅडमीच्या विद्यार्थ्यांना मिळते लाखो रुपयांची स्कॉलरशिप. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच प्रवेश निश्चित करा.
सोने व्यापाऱ्यांसाठी आनंदाची बातमी. शिव एंटरप्राइजेस घेऊन येत आहे फेक डिटेक्टर मशीन. या मशीनद्वारे सोन्याच्या दागिन्यांची शुद्धता समजेल, एकदम accurate. Retail jewellery shop, bank, पतसंस्था, गोल्ड फायनान्स यांच्यासाठी अत्यंत उपयुक्त. तसेच बेस्ट ॲक्युरेसी, झिरो मेंटेनन्स, वापरण्यास एकदम सोपे आणि साईजही एकदम छोटी. या मशीनच्या वापरामुळे बाजारातील डुप्लिकेट किंवा बंधेल सोन्याच्या दागिन्यांपासून होणारी फसवणूक सहज टाळता येते. चला तर मग, व्यवसाय करताना डुप्लिकेट सोन्याच्या दागिन्यांपासून होणारे नुकसान टाळण्यासाठी शिव एंटरप्राइजेसचे फेक डिटेक्टर मशीन आजच खरेदी करा. मशीन खरेदीसाठी संपर्क: शिव एंटरप्राइजेस, वेद ज्वेलर्स, पोलीस स्टेशन समोर, Vita, जिल्हा Sangli. संपर्क 8830641717. नमस्कार, Primenews मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. Sangli लोकसभा हा सुरुवातीपासून काँग्रेसचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो. अपेक्षेप्रमाणे महाविकास आघाडीकडून काँग्रेसचे विशाल पाटील यांना उमेदवारी मिळायला पाहिजे होती, पण डबल महाराष्ट्र केसरी पैलवान चंद्रहार पाटील यांनी उद्धव ठाकरे यांची मातोश्रीवर मोठ्या शक्ती प्रदर्शनाने भेट घेतली आणि उद्धव ठाकरे यांनी त्यांची उमेदवारी जाहीर करून टाकली. काँग्रेस नेते विश्वजित कदम यांनी विशाल पाटलांसाठी ताकद पणाला लावली, पण संजय राऊत यांनी चंद्रहार पाटील यांची miraj येथील सभेनंतर Sangli त येऊन प्रचाराचा आरंभही केला. त्यामुळे Sangli मध्ये काँग्रेस भक्कम असताना आणि शिवसेनेचे कसलेच अस्तित्व नसताना शिवसेनेने कशी उमेदवारी जाहीर केली यावर मतदारसंघात मोठी चर्चा झाली. राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते जयंत पाटील यांच्यावरही मोठी टीका झाली आणि त्यांच्यामुळेच विशाल पाटील यांना उमेदवारी मिळू शकली नाही अशी त्यांचे नाव न घेता त्यांच्यावर टीका झाली आणि अनेक कार्यक्रमात वसंतदादा घराणे संपवण्यासाठी प्रयत्न झाल्याच्या टीकाही झाल्या आणि सोशल मीडियावर ही मोठी चर्चा झाली. अखेर जयंत पाटील यांनीच त्याला स्वतः उत्तर दिले की Sangli ची जागा ही शरद पवार राष्ट्रवादीची नाही, त्यामुळे इथल्या उमेदवारीमध्ये माझा कसलाही हस्तक्षेप नाही असे त्यांनी उत्तर दिले. हातकणंगले तालुक्यातील इस्लामपूर आणि शिराळा तालुक्यात एकनाथ शिंदे यांच्या सांगण्यावरून धैर्यशील माने यांना छुपा पाठिंब्याच्या चर्चाही झाल्या. तसेच Sangli जिल्ह्यातील कुंडलमध्येही जयंत पाटील यांच्या सांगण्यावरून भाजपला मतदान झाल्याच्या मोठ्या चर्चा झाल्या.
त्यामुळे यामागे जयंत पाटील यांना बदनाम करण्याचा डाव तर नाही ना, अशी शंका राष्ट्रवादीचे कार्यकर्ते घेत आहेत. इस्लामपूरमध्ये जयंत पाटील यांची मोठी ताकद आहे आणि ते राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष आहेत. त्यांची Sangli त ही मोठी ताकद आहे. त्यांचे आणि वसंतदादा घराण्याचे पटत नाही अशा चर्चाही सुरुवातीपासून होत होत्या आणि विशाल पाटील यांनी बंडखोरी करत अर्ज भरल्याच्या दिवशी भरसभेत उमेदवारी वसंतदादा घराण्याला मिळू नये यासाठी कोण आडवे येत आहे त्याचाही शोध लवकरच घेऊ असे म्हटल्याने Sangli लोकसभा मैदानातील विशाल पाटील यांना उमेदवारी मिळू नये म्हणून कोणी प्रयत्न केले, कोण आहे Sangli लोकसभेतील खलनायक, हे उत्तर मात्र निवडणुकीनंतरच मिळणार का असा प्रश्नही उपस्थित होत आहे. Abhijit Shinde, Prime News, Vita.